निस्सीम राम भक्त आहे. 30 वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर व्हावं.
आज आपण सर्वजण श्री राम मंदिराच्या दर्शनासाठी ayodhya वारीच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. जसा एक वारकरी पंढरीची आषाढीची वारी भक्तिभावाने विठ्ठल नामात तल्लीन होऊन करतो, तशीच आपली ही अयोध्येची वारी व्हावी अशी जगदंबे चरणी प्रार्थना.
जय श्रीराम.
इथल्या मातीच्या प्रत्येक कणाकणात श्रीराम आहे, प्रत्येक नादात जय श्रीराम आहे, प्रत्येक घराघरात, प्रत्येक चराचरात, प्रत्येक श्वासात फक्त आणि फक्त श्रीराम आहे.
आज आपल्या प्रयत्नामुळे आणि आग्रहामुळे आज आम्हाला रामलल्लाचं दर्शन घडलं. मिशन अयोध्या सक्सेसफुल झालं म्हणायचं.
नाही, अजून मिशन पूर्ण व्हायला बराच वेळ लागेल, बराच संघर्ष करावा लागेल. आज तर कुठे सुरुवात झाली असं म्हणूया. माणूस स्वतःची योजना तर तयार करतो, पण तिला विधाता कसा प्रतिसाद देतो यावर त्या योजनेचा पुढचा प्रवास अवलंबून असतो.
स्कूल के बच्चों ने हमें सामान उतारते हुए देख लिया है.
ऐसे कैसे हुआ इम्तियाज?
कुछ पता नहीं चला, लेकिन अब बच्चे हमारे कब्जे में हैं.
आतंकवादी हो तुम लोग.
अब धमाके करने का टाइम आ चुका है.
श्रीरामाला जिवंतपणी त्रास सहन करावा लागला. आज हजारो वर्षांनंतरही त्यांचा त्रास कमी होत नसेल तर ते या देशाचं दुर्दैव आहे. क्या तुम्हें सिर्फ नफरत करना सिखाता है? श्री राम तुम्हारा भी इतिहास है और इस बात को तुम झुटला नहीं सकते. जो तुम्हारी आस्था मक्का शरीफ के लिए है, वही आस्था हमारी ayodhya के राम मंदिर और राम के लिए है.
अब तुम लोगों को तय करना है, कल घर जाना है या जहन्नुम में.
संभाजी पैदा होईल तो फक्त महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवरायांच्या मुशीतच. आपण सगळे भाग्यवान आहोत जे अभूतपूर्व इतिहासाचा भाग बनायची संधी आपल्याला मिळते. उद्या आपलं मिशन सुद्धा हीच मुलं पुढे नेणार आहेत, त्यामुळे काहीही झालं तरी ही मुलं वाचायलाच पाहिजे. जय श्रीराम. मैं तुम्हें ayodhya नहीं पहुंचने दूंगा. कशामुळे माणूस स्वतः मरायला आणि दुसऱ्याला मारायला प्रवृत्त होतो?
या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण आहे.
आज नुकताच मिशन अयोध्या ह्या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च झालेला आहे. आपल्यासोबत आहे दिग्दर्शक सुर्वे सर, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने हा चित्रपट बनलेला आहे आणि काय अनुभव आहे.
बघा, मिशन अयोध्या येत्या 24 जानेवारीला आपल्या महाराष्ट्रभर सर्वत्र रिलीज होतो आहे आणि या चित्रपटाची निर्मिती कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे हे आपल्या संभाजीनगरच्या नागरिकांनी केलेली आहे. आणि या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीराम जन्मभूमी मंदिराला येत्या 23 तारखेला 1 वर्ष पूर्ण होणार आहे. या निमित्ताने आम्ही ह्या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. या चित्रपट निर्मितीमागे एकच हेतू आहे की राम मंदिर तर झालं, आता पुढे काय असायला पाहिजे. कोणी म्हणतं काशी मथुरा, कोणी म्हणतं अमुक अमुक तमुक तमुक, याच्याही पलीकडे जाऊन जो एक विचार निर्माण झालेला आहे, जो आपण विसरलेलो आहोत, जो आज प्रत्येक जनतेसाठी महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे रामराज्याचा. रामराज्याबद्दल आपण ऐकून असतो की अरे रामराज्य आलं पाहिजे, रामराज्य असतं तर असं असतं, तसं होतं किंवा असं असतं ना. तर अशा हे जे रामराज्य आहे जे फार आदर्शवत होतं, ते आता यापुढे आपण निर्माण करू शकतो का? येत्या पिढ्यांना आपण कोणता राम शिकवणार आहोत? रावणावर विजय मिळवणारा राम की ज्याने आदर्श राज्याची निर्मिती केली तो राजा राम, म्हणजे कोणता राम आता पुढच्या पिढीसाठी महत्त्वाचा आहे? असे अनेक प्रश्नांची उत्तरं घेऊन हा चित्रपट आपल्यासमोर येणार आहे. जो जो श्रीरामांबद्दल प्रेम ज्याला आहे, श्रद्धा आहे, आस्था आहे, त्या प्रत्येक रामभक्ताने हा सिनेमा पाहावा आणि हा सिनेमा रामराज्याच्या निर्मितीसाठी एक पाऊल पुढे टाकत आहे. तर आपण आमच्या या मिशनचे भागीदार व्हावं, या मिशनचे सैनिक व्हावेत अशी मी आपणाकडून अपेक्षा करतो. येत्या 24 जानेवारीला भरघोस आपला प्रतिसाद मिळायला हवा चित्रपटगृहांमध्ये, हीच एक आपल्याला विनंती. कारण हा चित्रपट टेलिव्हिजनवर पाहण्याचा नाही आहे. मराठी चित्रपट असला तरी हा पडद्याचा सिनेमा आहे. मी तुम्हाला दिग्दर्शक म्हणून एवढी गॅरंटी देतो की तुमचे पैसे वसूल झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण या चित्रपटाची कथा ही फार वेगळी आहे आणि पक्क एंटरटेनमेंट, मनोरंजन होणार आहे तुमचं. त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पाहावा. धन्यवाद.
जो ट्रेलर लॉन्च झालेला आहे मिशन अयोध्या, त्याबद्दल काय सांगाल की कशा
माझी भूमिका या चित्रपटामध्ये मी एक शिक्षकाची भूमिका करते आणि हा चित्रपट आहे एका स्कूलमधल्या मुलांचा, जे ट्रिपला त्या स्कूलमधले एक टीचर घेऊन जातात आणि मी त्यांच्याबरोबर मुलांबरोबर जाते आणि तिथे काय काय अशा घटना घडतात त्याच्यावरती हा चित्रपट आहे.
तुमचा अनुभव कसा होता?
खूप सुंदर आणि वेगळ्या धाटणीतला आहे. खूप कष्टाने केलेला सिनेमा आहे. खूप वेगवेगळे आम्हाला अडचणी आल्या, पण आम्ही सगळ्यांनी श्रीराम म्हणून ते पूर्ण केला हा चित्रपट.
अडचणी म्हणजे नेमकं कशा पद्धतीचे? समजा आता
कशा पद्धतीचा म्हणजे आम्ही अयोध्यामध्ये शूट केला, तिथलं वातावरण आम्हाला मानवलं नाही किंवा आम्ही ते क्लायमेटशी नाही जमत होतं ते गरमी म्हणा, ते ह्युमिडिटी म्हणा, ते एक होतं. काही ठिकाणी मुलं असल्यामुळे त्यांच्याबरोबर कोपअप करणं थोडं डिफिकल्ट जायचं, पण ओव्हरऑल छान झाला चित्रपट.
चित्रपटाबद्दल आणि तरुणांना आवाहन करण्यासाठी काय सांगाल?
येत्या 24 जानेवारीला हा चित्रपट रिलीज होतोय, तर मी सगळ्यांना हेच आवाहन करेन की खूप वेगळा चित्रपट तुम्हाला पाहायला मिळेल आणि तरुणांनी तर नक्कीच बघा की राम मंदिर आपण राम मंदिर झालं, रामराज्य येणार आहे. रामराज्य म्हणजे काय, रामराज्य म्हणजे नक्की काय, काय असावं आणि राम मंदिर का आलं, त्याच्याविषयी एक संदेश देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर प्लीज सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये येऊन पहा. Thank you.
आजच्या या ट्रेलर लॉन्च झालेला आहे, चित्रपटात तुमची भूमिका काय?
मी एका शाळेचा पिऊन आहे आणि तो एक निस्सीम रामभक्त आहे. पण त्याच्या आयुष्यात असं काय घडतं की तो कोणाला मारायलाही तयार होतो आणि स्वतः मरायलाही तयार होतो. तर हे बघण्यासाठीच तुम्ही हा चित्रपट बघणं गरजेचं आहे.
ही जी आग लागलेला हा जो पोस्टर आहे हा तुमचाच आहे असं म्हटलं?
हो, हा मी आहे आणि हा सीन करताना मला खूप मजा आली. ॲक्च्युली एक सांगायचं म्हणजे ह्या सीनमध्ये मी कुठलाही डबल वापरलेला नाही, बॉडी डबल जे वापरतात युजली, कारण समोरूनच कॅमेरा आहे आणि हा शॉट मी स्वतः दिला होता. आणि अर्थात मला खूप टीमची मदत होती, त्यांनी मला खूप सेफ्टी मेजरमेंट्स होती, काळजी घेतली अख्खा सीन होण्यात. आणि इनफॅक्ट जे आमचे फाईट मास्टर होते मोझेस, त्यांनी खूप इतर हिंदी चित्रपटात पण खूप कामं केलेली आहेत फाईट सीन्सचे. तर त्यांनी येऊन माझं कौतुक केलं. ते म्हणाले की बहुतेक वेळेला कलाकार हे बॉडी डबल घेऊन करतात, मी पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे एक ॲक्टर असून तुम्ही स्वतः बॉडी डबल शिवाय एवढा असा सीन दिला, तर त्याबद्दल त्यांनी कौतुक केलं आणि ही माझ्यासाठी माझ्या कामाची खूप मोठी पावती होती.
अच्छा, याआधी कोणते चित्रपट झालेत का? म्हणजे की
मी हा आधी समीर सरांच्याच एका चित्रपटात काम केलं, तो म्हणजे शुभ लग्न सावधान, त्याच्यात माझी एक भूमिका होती छोटी. आणि अजून एक चित्रपट होता काही एक 7-8 वर्षापूर्वी, दप्तर म्हणून चित्रपट होता, तर तो चित्रपट त्याच्यात पण मी एक भूमिका केली होती.
क्या बात आहे, खरंच खूप जबरदस्त असा हा सीन आहे. हे सीन देण्यासाठी जे धाडस आणि हे लागतं, हे सीन करताना म्हणजे थोडंसं भीती वाटली नाही?
भीती नाही वाटली मला, तर खूप उत्सुकता होती हा मी करू शकेल की नाही, एवढं थोडी ती भीती होती. कारण कसं आहे, युजली अशा मोठ्या सीनमध्ये खूप दोन बाजूनी कॅमेरे लागले असतात, खूप हे असतं आणि तो सीन करताना तुमच्याकडे 15 सेकंदच ते वेळ असतो, कारण फाईट मास्टर सांगितलं 15 सेकंदात तुमचे ऍक्ट करायचे असतात आणि नंतर लगेच त्यांची टीम आग विझवायला येते, कारण थोडा जरी उशीर झाला तरी तुमचं शरीर पळू शकतं. तर त्यामुळे 15 सेकंदामध्ये तुमच्या त्या त्या ऍक्शन्स बसवायचे असतात. त्या करताना म्हणजे आणि सगळे सीन्स खूप छान झाले, म्हणजे त्या दिवशी ना I enjoy that day.
Okay, nice. खरंच खूप जबरदस्त असा हा चित्रपट आहे आणि ह्या ट्रेलरमुळे म्हणजे हे आगीचं जे दृश्य आहे हेच थोडंसं भावूक करणार आहे.